संत योगी भिकाराम महाराज जन्मोत्सव उत्सवात साजरा. संत योगी भिकाराम महाराज यांचा जन्मोत्सव निमित्त दुमदुमली आष्टावडाळा नगरी. वर्धा नदीच्या काठी असलेल्या आष्टावडाळा या छोट्याशा गावी एका गरीब कुटुंबात 29 जानेवारी 1954 साली श्री संत भिकाराम महाराजांचा जन्म झालाय. भिकाराम महाराज यांचा जन्म एक साधारण बाळासारखा झाला होता. भिकाराम महाराजांचं यांचं मूळ नाव नारायण, वडील गोपाळराव आणि आई यशोदा. साधारणतः वयाच्या 20 ते 22व्या वर्षी त्यांच्या डोक्यात वेडेपण शिरले. त्यामुळे ते जंगलोजंगली उघड्या अवस्थेत फिरायचे, कोणालाही मारायला धावायचे. त्यामुळे घराघरात गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. बालपणीच त्यांचे वडील स्वर्गवासी झाले. त्यामुळे त्यांची आई भाऊ जो काही कोरकुटकात द्यायचे त्यावर त्यांचा उदरनिर्वाह होता. इतरत्र त्यांच्या घराच्या बाजूने बरेच उकिरडे होते, त्यातील दानादुना वेचून ते खायचे. एवढेच नव्हे तर त्यांनी बेसरमाचा पालासुद्धा खाल्ला. नेहमी त्यांच्या हाती एक बेसरमाची फांदी असे, ते तर ते खायचेच, परंतु त्यातील गाभाही खायचे. त्यामुळे त्यांचे डोळे नेहमी लालच राहायचे. त्यांच्याजवळ कोणी जायची हिंमत करायची नाही. अशा प्रकारची त्यांची दिनचर्या, उदरनिर्वाह चालायचा. गावातील कुणाच्याही घरी ते भीक मागण्यास जायचे नाही. काही दिवसांनी त्यांच्या स्वभावात शांतता आली. अनेक लोकांना त्यांचा अनुभव आला. त्यांची प्रकृती अत्यंत क्षीण झाली. त्यामुळे गावकऱ्यांनी त्यांच्या पायातील बेड्या काढल्या. तब्बल 12 वर्षानंतर त्यांच्या पायातील बेड्या काढण्यात आल्या. आज बेड्या काढून 15 ते 16 वर्ष होत आहे. अजूनही त्यांनी पाठीमागचे गाव पाहिले नाही, स्नान केले नाही, दात घासले नाहीत, जेवणाचे हात सुद्धा धुतलेले नाहीत. त्यांना पूर्णपणे विदेही अवस्था प्राप्त झाली आहे. गेल्या 10 वर्षापासून 22 जानेवारी 29 जानेवारी या काळात त्यांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. तर 29 जानेवारीला भव्य महाप्रसादाचे आयोजन केलं जातं. अशा या पूर्णपणे निर्मळ झालेल्या, वैराग्य धारण केलेल्या संत भिकाराम महाराज बोलतील ते अमृतवाणी असे आहेत. आतापर्यंत शेकडो भाविक भक्तांच्या अडचणी त्यांनी सोडविल्या आहेत. दररोज 1000 ते 1500 भाविक भक्त त्यांच्या दर्शनासाठी येत आहेत. दिवसेंदिवस भिकाराम महाराजांची कीर्ती वाढतच आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संत भिकाराम महाराजांचा जन्मोत्सव उत्सवात साजरा करण्यात आला.
नाव मधुकर रेवतकर आहे, मी बाबाचा सेवक आहे. दरवर्षी 22 ते 29च्या दरम्यान बाबाचा जन्मोत्सव हा साजरा होत असतो आणि 29 तारखेचा हा म्हणजे एक मोठा कार्यक्रम असतो. या दिवशी जवळपास 2 ते 3 लाख लोक दर्शनाला येतात आणि बाबाच्या दर्शनाचा लाभ घेतात. बाबांची जी प्रसिद्धी आहे ती दिवसेंदिवस वाढत आहे आणि दरवर्षी पब्लिकसुद्धा म्हणजे दरवर्षीला वाढत आहे. मागच्या वर्षीपेक्षा डेफिनेटली यावर्षी जास्त आहे. इथली व्यवस्थासुद्धा अतिसुंदर आहे. 7ही दिवस 22 ते 29पर्यंत दुपारपासनं दुपारी संध्याकाळी सगळ्या भाविक भक्तांना महाप्रसाद मिळतो. झोपण्याची वगैरे व्यवस्था आहे, हॉल आहे. त्यानंतर पांघरायला वगैरे सुद्धा या थंडीच्या दिवसामध्ये संस्था पुरवत असते आणि संस्थेचं कामसुद्धा एकदम चांगलं आहे आणि चांगल्या प्रकारे सेवा देतात बाकी येणाऱ्या भक्तांना.
जय भिकाराम. माझं नाव श्री कुशाल साहेबरावजी बनोटे, विश्वस्त भिकूजी महाराज संस्थान, आष्टा वडाळा, रजिस्ट्रेशन नंबर 2017. बाबाच्या जन्मोत्सवानिमित्त 22 जानेवारी ते 29 जानेवारी या कालावधीमध्ये भव्य कार्यक्रमाचे आयोजन व बाबाच्या म्हणण्याप्रमाणे भव्य शंकरपटाचे आयोजन केले आहे आणि 7 दिवस नयनरम्य असा सोहळा आनंदाने आणि उत्साहाने पार पडतो आहे आणि लाखोच्या संख्येने इथे भाविक आपली मनोकामना घेऊन इथे येतात आणि बाबा ती पूर्ण करतात. आणि आज 29 जानेवारीला भव्य दिव्य असा महाप्रसादाचे आयोजन झालेले आहे. त्यामध्ये लाखो लोक बाबाचा महाप्रसाद घेतात आणि आनंदाने हा उत्सव साजरा होतो. जय जय भिकाराम.
सगळ्यांना जय भिकाराम. आज आम्ही आष्टा गावामध्ये आलो आणि एवढी काही इज्जत मिळाली की आज काही सांगू शकत नाही. आणि परत फक्त एकच मागणं आहे देवांना की या गावाच्या लोकांना खूप छान ठेव, आईच्या हातापायाला तंदुरुस्ती दे आणि यांच्या कमाईतली बरकत दे आणि यांच्या लेकराबाळांना पण यश दे. आणि आज जी जत्रा भरलेली आहे भिकाराम महाराजांची खूप मोठी जत्रा भरलेली आहे आणि त्याच्यात आम्ही पण सामील झालेलो आहोत आणि तुम्ही पण सामील व्हा. जनता करीला माझं एवढं सांगणं आहे. सगळ्यांना जय भिकाराम.
भिकोजी महाराज संस्थान आष्टा या संस्थानचा मी सचिव असून या भिकाजी महाराज जन्मोत्सव कार्याकरता बरीचशी मंडळी जमा झालेली होती आणि या भिकाजी महाराज जन्मोत्सवाकरता बऱ्याचशा भक्तांनी सहकार्य केलं. वर्धा नदीकिनारी असलेले हे भिकाजी महाराज मंदिर आहे आणि तिथे इथेही मूर्ती आहे. तो अन्नपूर्णा मातेचा प्रसाद आहे. या अन्नपूर्णा मातेच्या प्रसादाने भिकोजी महाराज या गावामध्ये जन्माला आलेले आहेत आणि इथे बरीचसे बाहेरून भक्त मंडळी येते आणि भिकाजी महाराज संस्थान असे एक मोठं इथे एक मंदिर आहे. हे अमरावती जिल्ह्यामध्ये धामणगाव तहसीलमध्ये आणि आमचे विश्वस्त इथं आम्ही खूप सहकार्य करतो. मंदिराचे बांधकाम वगैरे सगळं आणि महाप्रसाद खूप मोठ्या प्रमाणात होतो. आज लाखोच्या संख्येने इथं उपस्थित भक्त होते. या सोहळ्यामध्ये बाहेरगावून आलेल्या दिंड्या 264 दिंड्या होत्या आणि त्या दिंडीचा मानधन करून आम्ही त्यांना खूप सहकार्य करतो आणि भक्तमंडळींना खूप सहकार्य करतो. येथे अशी काहीही असं अनुचित प्रकार असा घडत नाही आणि हे सगळे बाबाची कृपा असतो. हे दोन शब्द जय जय भिकाजी.
कॅमेरामॅन अक्षय कन्नाकेसोबत मी सागर गौरे, SAHASIK NEWS 24 करीत आष्टा वडाळा, वर्धा.